मौसम है यार एंजॉय अरे बैठकी मध्य बैठकी मधे तुम्हें आज अनेक मारने के <laughs> <नकुछ निए, तुणा। laughs> सुरुवातीला पालकमंत्र्यांनी फार नोंद घेतली नाही तुमच्याऐवजी अमोल शेवटी मात्र तुम्ही जो प्रश्न मांडला त्याच्यावर त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना फोनच लावला फोन लागला नाही ही बाब वेगळी मात्र बैठकीत तुम्हाला निधी मिळाला नाही मावळला निधी मिळाला याच्यावरूनही त्यांचे आमदार आणि तुमच्यामध्ये जरा बाप युद्ध रंगलेले दिसले असं नाही साधारणपणे जी आर बद्दल पालकमंत्र्यांनी उल्लेख केला जर जी च्या पद्धतीने जर मीटिंग चालली असेल तर मग ती पूर्णपणे सगळ्यांनाच तो नियम कायदा म्हणजे जर तो, मेंबर तो मेंबर्स साठी असेल तर बाय प्रोटोकॉल मग आम्ही सगळ्यांनी मागे बसायला पाहिजे आणि मेंबर्सनी पुढे बसायला पाहिजे त्यामुळे मी स्वतःही डीपीडीसीच्या पूर्ण आ, जी आरचा आज अभ्यास करणार कारण का अनेक वर्ष गेले अठरा वर्ष आम्ही सगळेच आमदार खासदार येतो अमोल संग्राम दादा आणि मी एकत्रच आमदार खासदार झालो आणि प्रत्येक मिटिंगला येऊन आम्ही अनेक वर्षात मागण्या केल्या आहेत मागण्या मान्यही झाल्यात त्यामुळे पहिल्यांदाच इतकं सविस्तर त्या जीआरचं वाचन झालं त्याच्यामुळे तर जर तो जीआर तसा असेल तर सगळ्यांना समान न्याय मिळावा एवढीच मापक अपेक्षा कारण आम्ही काही घरची कामं घेऊन आलेलो नाही आहेत तिथे ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय त्यांची छोटी मोठी कामं घेऊन आम्ही इथे येतो आणि जे सत्तेमध्ये आहेत कामं करावी एवढीच आमची मागणी केल्यानंतर दादांनी निमंत्रितांना बोलता येणार नाही असं सांगितलं एकूण डीपीसी मध्ये जे निमंत्रित सदस्य आहेत त्यांना खासदारांना आमदारांना बोलता येणार नाही असं सांगितलं नेमकं का कारण काय खरंच तांत्रिक बाब तशी आहे की जाणवीपूर्वक पवार साहेबांनी मला असं वाटतं जी आर बघूया कारण मला आठवते मी बीडचा पालकमंत्र्यांचं मी बघितलं पालकमंत्र्यांचे शेजारीत खासदार बसले होते तुमच्याच चॅनलवरती दाखवलं त्यामुळे अनेक ठिकाणी मला आता श्रीरंग बारणेजी असं सांगत होते की रायगडला जे ते जेव्हा मीटिंगला बसतात तेव्हा एक प्री मिटिंग असते आणि एक मिटिंग असते त्याचा उल्लेखही त्यांनी केला की रायगडला आमची एकच मीटिंग हो, एक तासाचीच मीटिंग असते आणि त्याच्यात पालकमंत्री आम्हाला आधी बोलून घेतात आमची सगळी कामं समजून घेतात मग आम्ही निधीचं नियोजन करतो आणि मग निर्णय होतात आणि गेले अनेक वर्ष आमच्या सगळ्यांचाच अनुभव डीपीडीसीचा चांगलाच राहिलेला आहे पहिल्यांदाच असं झालंय की मला आणि दादांना आणि आम्ही श्रीरंग बारणेचंही मार्गदर्शन घेतलं कारण जर ते आमच्याकडून काही कमी राहत असेल कदाचित असंही असेल की अमोलदादांना माझ्याकडून काही कमतरता होत असेल की श्रीरंग भारणेना जास्त झुप्त मार्ग दिलं जातं म्हणून आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतलं की तुम्ही आम्हाला गाईड करा की आणखी निधी मतदारसंघात कसा आणायचा सुनील शेळकें बरोबर वर तुमची काही खटका झाली निधीवरून त्यांनी तेंच, तेंच, पूर्ण माझं ऐकलं नाही मी असं म्हणले मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत कारण का मावळ ही महाराष्ट्राचा जिल्ह्याचा महत्वाचा मतदारसंघ आहे जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती ना ते नाराज झाले ते म्हणले बारामतीला खूप आतापर्यंत दिले तेव्हा आम्ही कुठे बोललो आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्वाचं वाटत नाही त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेस करावा हरिवंत पाटील यांच्या गप्पा झाल्या या सगळ्या चर्चा गप्पा मी माझा राजकारण आणि वैयक्तिक संबंध नेहमीच वेगळे ठेवलेले माझ्या सगळ्या पक्षांमध्ये दिल्लीमध्येही अतिशय चांगले समनंड लोक ही लोकशाही आहे हे माझी सगळ्यांची लढाई ही वैचारिक आहे मी कुठलीही लढाई कधीही वैयक्तिक म्हणून लढत नाही